Hi everyone, welcome to back my channel. Me Komal Dhole and you are watching journey of my life. So आज सकाळी ठरवलं होतं की सर्व कामे कशी झटपट झाली पाहिजे, पण तसं काही होतच नाही. जेव्हा आपण ठरवतो ना तेव्हा खरंच काही होतच नसतं. सो चहा घेतला आणि चहानंतर मस्त गरमागरम असे पोहे केले आणि पोहे खरंच खूप अप्रतिम झाले होते, कारण आज मी स्पेशल कांदे पोहे बनवले होते सर्वांसाठी. सो आम्ही सर्वांनी नाश्ता केला आणि आज इलेक्शन होतं, सो त्यामुळे सर्व वोटिंगसाठी गेले होते. आणि त्यानंतर त्रिशा आणि मी आणि आमचं पिल्लू आम्ही तिघंच घरी होतो. आणि त्यानंतर त्रिशाचं असं कॅमेरा ऑन असला का तिचं कॅमेरासमोर मुद्दाम सुटूल बुटूल काहीतरी सुरू असतं. आणि त्यानंतर मग नाश्ता झाल्यानंतर मी माझं किचन क्लिनिंग करून घेतलं आणि मला आज तुमच्यासोबत एक स्पेशल रेसिपी शेअर करायची होती. सो माझी त्याची पण थोडीफार तयारी सुरूच होती. तुम्हाला समजेलच की ती रेसिपी काय आहे, तर ती खरंच खूप स्पेशल आहे आणि माझी तर खूप फेवरेट आहे. सो त्यानंतर मी माझं सर्व किचन क्लिनिंग करून घेतलं आणि श्री झोपलेला होता, सो त्यामुळे मग घरातली बाकीची पण जी कामं होती ती फटाफट आवरून घेतली, कारण श्री उठण्याच्या आत मला सर्व काही आवरायचं होतं आणि बाकी सर्व बाहेर गेलेले होते. सो त्यामुळे घाईघाई करत एकदम स्पीडमध्ये मी माझी सर्व कामे जी आहे ती करून घेतली. माझी सर्व कामे झाल्यानंतर मला गार्डनमध्ये एक चक्कर मारायची होती. सो मग मी गार्डनमध्ये गेले आणि मी तुम्हाला एक काहीतरी दाखवणार आहे. एक एअर पोटॅटो म्हणून आमच्याकडे एक वेल आहे, त्याला ना वेलाला पोटॅटो येतात. सो मला हे नवीन वाटत होतं की वेलाला पोटॅटो येणार. सो आमच्या घराच्या बाजूच्या आजी आहेत, त्यांनी ह्याचं सीड दिलं होतं ॲक्च्युली. सो त्याला एअर पोटॅटो असं नाव आहे. आणि इकडे श्री उठलेला होता, तो मस्त खेळत होता आमच्या माऊसोबत. आमच्याकडे एक छोटीशी माऊ पण आहे, मावशीन त्याची चांगली मस्ती चालू होती, दोघं छान असं खेळत होते. सो तो खेळत होता, त्यामुळे मग म्हटलं थोडंसं आपण पटकन भाकरी टाकून घ्याव्या. सो त्याची मस्ती चालू होती आणि इकडे माझी भाकरी चालू होती. सो मग मी पटकन माझी भाकरी बनवून घेतली. आज मी जी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार होते ना ती भाजी आहे आणि ती भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. सो मग मी आज मस्त भाकरी भा बाजरीच्या भाकरी आणि जी स्पेशल रेसिपी आहे ती तुम्हाला कळेलच, ती बनवणार आहे. सो मग इथे मी पटकन अशा भाकरी टाकून घेतल्या आणि माझी भाकरी खूप सुंदर अशी फुगली होती, तुम्ही पाहू शकता. खूप छान क्रिस्पी पण झाली होती आणि मला तर खूप आवडली.
आणि माझी भाकरी भाजतच आली होती की श्री रडायला लागला. सो मग त्यामुळे त्याला झोपवलं आणि त्यानंतर लगेचच जी रेसिपी आहे स्पेशल ती तुमच्यासोबत चला आता शेअर करते मी. सो त्यासाठी आपल्याला आधी मसाला तयार करून घ्यायचा आहे. मी इथे दोन छोटे छोटे कांदे घेतले आणि ते कढईमध्ये मस्त असे तेल न टाकता भाजून घेतले. त्यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर पण ॲड करायची आहे आणि थोडंसं तेल टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आलं आणि लसूण टाकलं नाही, कारण मी आलं लसूणची पेस्ट ही नेहमी बनवून ठेवत असते एक छोट्याशा डब्यामध्ये. सो त्यामुळे मी त्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकली नव्हती. आणि मी जी रेसिपी बनवणार आहे ना त्याच्यासोबत जिरा राईस खूप छान लागतो. सो त्यामुळे आज मी जिरा राईस बनवणार आहे. चला तर मग पटकन मसाला गार होईपर्यंत मी आता जिरा राईस बनवून घेते. जिरा राईस जो आहे तो मी तुपामध्ये जिऱ्याची फोडणी देते. सो त्यामुळे काय होतं, भाताला खूप छान असा वास येतो आणि खायला खूप चवदार असा जिरा राईस लागतो. सो चला तर मग पटकन आता मी जिरा राईस बनवून घेते. आता माझा जिरा राईस पण बनवून झाला आहे. चला मग आता लवकर आपण भाजी बनवूया. जो आपण मसाला बनवला होता तो मी मिक्सरमधनं असं बारीक असा काढून घेतला आहे आणि तेलामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची. आलं लसूणची पेस्ट थोडी जास्तच टाकायची, कारण त्याच्यामुळे ना चव छान येते. आणि त्यानंतर आपण जो मसाला बनवला होता तो त्यामध्ये टाकून द्यायचा आणि मसाला छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा. तेलामध्ये मसाला परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घरगुतीच मसाले टाकायचे. माझ्याकडे शेवभाजी मसाला नव्हता, सो त्यामुळे मी मटण मसाला यूज केला. लाल तिखट, हळद थोडा घरी बनवलेला आपला जो काळा मसाला असतो तो थोडा आणि मटण मसाला, एवढेच मसाले मी त्यामध्ये ॲड केले आणि तेलामध्ये मस्त असं फ्राय होऊ दिलं. तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे शेव. तर मी शेव ही बाहेरची यूज नाही केली, दिवाळीला आपण जी घरी बनवतो फराळामध्ये तीच शेव मी यूज केली. शेव मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आणि तेलामध्ये फ्राय केल्यानंतर आता आपल्याला मेन इन्ग्रेडियंट आहे आपलं, ते म्हणजे आहे दूध, कारण आपण बनवतोय दुधी शेवभाजी. सो त्यामुळे आपल्याला एक कप दूध आणि एक कप पाणी असं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या क्वांटिटीनुसार घ्यायचं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की दोन्हीचं जे प्रमाण आहे ते इक्वल इक्वल असलं पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जे दूध घेतोय ना ते एकदम गार पण नसलं पाहिजे आणि एकदम गरम पण नसलं पाहिजे, कारण काय होतं त्यामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. सो त्यामुळे दोन्हीचं प्रमाण हे इक्वल इक्वल घ्यायचं पाण्याचं, त्यामुळे काय होतं दूध फाटत नाही. आणि आपण जेव्हा दूध टाकतोय भाजीमध्ये तेव्हा ते दूध गरम होईपर्यंत, म्हणजे थोडीफार का होईना उकळी येईपर्यंत सारखं असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. सो त्यामुळे काय होतं, जे दूध आहे ते मसाल्यामध्ये एकदम परफेक्ट असं मिक्स होतं आणि दूध फाटत पण नाही. सो हे दोन टिप्स आहेत ज्या दुधी शेवभाजी बनवताना लक्षात ठेवाव्याच लागतात. आणि भाजीमध्ये जर वरतून पाणी टाकायचं असेल तर तेव्हा पण आपण पाणी टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली दहा ते पंधरा सेकंद त्याला हलवत राहायचे, कारण आपण जे आधी दूध टाकले ते फाटायला नको. सो त्यामुळे पाणी गरम होईपर्यंत परत आपल्याला हलवत राहायचे. त्यानंतर त्यामध्ये मी इथे थोडासा मॅगी मसाला आणि चवीपुरतं मीठ ॲड करते. सो तुम्ही पाहू शकता भाजीला एकदम छान थिकनेस आणि एकदम टेक्स्चर जे आहे ते खूप छान असं आलेलं आहे आणि भाजी खरंच खूप छान झालेली आहे. आता आपण पाहूयात ही घरच्यांना आवडते का नाही ते. पप्पा जेवायला आलेले, सो त्यामुळे आज मी त्यांना सगळ्यात आधी ही भाजी सर्व करणार आहे. आणि चला पाहूया आपण पप्पांची रिॲक्शन काय असेल ह्या भाजीवरती. पप्पांना तर ही रेसिपी खरंच खूप आवडली आणि आशा करते की तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल. So thank you so much. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bye bye.